किती दिवस फक्त इंन्स्टा आणि यूट्यूबचे रील्स स्क्रोल करत राहायचं आहे? किती दिवस फक्त इंन्स्टा आणि यूट्यूबचे रील्स स्क्रोल करत राहायचं आहे? बघ जरा स्वतःकडे तू, बघ जरा स्वतःकडे तू, तू तिथेच आहेस, अख्खं जग मात्र पुढे चाललं आहे. बघ जरा स्वतःकडे तू, तू तिथेच आहेस, अख्खं जग पुढे चाललं आहे. वारंवार अपग्रेड करत राहावं लागेल स्वतःला, वारंवार अपग्रेड करत राहावं लागेल स्वतःला जर पुढे तुला जायचं आहे. वारंवार अपग्रेड करत राहावं लागेल स्वतःला जर पुढे तुला जायचं आहे. वेळ लागू दे आता कितीही, वेळ लागू दे आता कितीही, तुला पाठी नाही पाहायचं आहे. वेळ लागू दे आता कितीही, तुला पाठी नाही पाहायचं आहे. एक पाऊल टाकावं लागेल तुला संघर्षाकडे, एक पाऊल टाकावं लागेल तुला संघर्षाकडे जर यश तुला मिळवायचं आहे. एक पाऊल टाकावं लागेल तुला संघर्षाकडे जर यश तुला मिळवायचं आहे. कष्ट तर तुला घ्यावेच लागतील, कष्ट तर तुला घ्यावेच लागतील जर तुला आईबाबांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य पाहायचं आहे. कष्ट तर तुला घ्यावेच लागतील जर तुला आईबाबांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य पाहायचं आहे. येतील अडथळे तुझ्याही जीवनात, येतील अडथळे तुझ्याही जीवनात, धीर मात्र तू सोडू नकोस. येतील अडथळे तुझ्याही जीवनात, धीर मात्र तू सोडू नकोस. कंटाळाही येईल तुला, पण मला जमणार नाही याचा तगादा मात्र लावू नकोस. कंटाळाही येईल तुला, मात्र मला जमणारच नाही याचा तगादा मात्र लावू नकोस. बरेचसे साप येतील तुझ्या वाट्याला, बरेचसे साप येतील तुझ्या वाट्याला, पण तू यशाची शिडी चढायला विसरू नकोस. बरेचसे साप येतील तुझ्या वाट्याला, पण तू यशाची शिडी चढायला विसरू नकोस. आलास आहेस आता इथपर्यंत, आलास आहेस आता तू इथपर्यंत, माघार मात्र घेऊ नकोस. आलास आहेस तू आता इथपर्यंत, मात्र तू माघार मात्र घेऊ नकोस. बाकीचे यशस्वी का आहेत, मी का नाही? बाकीचे यशस्वी का आहेत, मी का नाही? तर त्या काचं उत्तर शोधायला तू विसरू नकोस. बाकीचे यशस्वी का आहेत, मी का नाही? तर त्या काचं उत्तर शोधायला तू विसरू नकोस. तुझ्याकडेही खूप स्किल्स आहेत मित्रा, तुझ्याकडेही खूप स्किल्स आहेत मित्रा, ते जगाला दाखवायला विसरू नकोस. तुझ्याकडेही खूप स्किल्स आहेत मित्रा, ते जगाला दाखवायला विसरू नकोस. विचार आता तुला करायचा आहे, विचार आता तुला करायचा आहे, यशाच्या दिशेने तुला चालायचं आहे. विचार आता तुला करायचा आहे, यशाच्या दिशेने तुला चालायचं आहे की परत आता तुला आपल्या कम्फर्ट झोनमध्ये पडून राहायचं आहे, की परत आता तुला आपल्या कम्फर्ट झोनमध्ये पडून राहायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.